शिवसेनेत बंड झाल्यानंतर हळूहळू धक्के बसत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुंबईतील एका पंचतारांकित हॉटेलात आपल्या समर्थक आमदारांच्या घेतलेल्या बैठकीला शिवसेनेच्या लोकसभेतील एकोणीस पैकी बारा खासदारांनी ऑनलाईन उपस्थिती लावून त्यांना समर्थन दिले. त्यात पिंपरी चिंचवड येथील मावळचे शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांचा समावेश होता. त्यानंतर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून खासदार बारणे यांच्या घरासमोर पोलीस संरक्षण लावण्यात आले आहे. पिंपरी चिंचवड, मावळ आणि पनवेल, उरण, खालापूर या भागाचा समावेश असलेल्या मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे लोकसभेत प्रतिनिधित्व करतायत. खासदार बारणे हे सलग दोन वेळा मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडून आले आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी आपला आवाजकडे बोलताना सांगितले होते की कोरोना काळात उद्धव साहेबांचे काम सराहनीय आहे.
खरं तर ते काम अतिशय सराहनीय आहे. कोरोना कालावधीमध्ये माननीय उद्धव साहेबांनी राज्याच्या जनतेला धीर देण्याचं काम केलेलं आहे आणि अतिशय कठीण परिस्थितीमध्ये या राज्याला बाहेर काढण्याचं काम केलं आहे. आणि याही परिस्थितीमध्ये आज जी परिस्थिती पक्षावरती उडवली त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी कुठल्याही खचून न जाता पुन्हा एकदा पक्ष संघटना वाढीसाठी जोमाने काम करावं अशा पद्धतीने ही बैठक.
तसेच काही दिवसांपूर्वी आकुर्डी येथील हॉटेलमध्ये आमदार सचिन अहिर यांच्या उपस्थितीत त्यांच्या चिरंजीवांनी उद्धव ठाकरे यांना समर्थन देण्यासाठी मेळावा घेतला होता. तेव्हा शहरातील सेनेच्या अनेक दिग्गज नेत्यांनी हजेरी लावली होती, पण खासदार श्रीरंग बारणे गैरहजर होते. म्हणजेच इतर नेत्यांप्रमाणेच खासदार श्रीरंग बारणे हे देखील शिवसेनेला जय महाराष्ट्र करत शिंदे गटात सामील झाल्याचे समजते. याच बातमीची क्षणचित्र पाठवले आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी.